नमस्कार, saanvis healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सांगली स्पेशल कुरकुरीत भडंगची रेसिपी. भडंगसाठी लागणारा मसाला देखील घरीच बनवणार आहे. या मसाल्यामध्ये असा एक पदार्थ मिसळणार आहे ज्यामुळे भडंगला चटपटीत अशी चव येते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला भडंगसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. भडंगचा मसाला बनवण्यासाठी बाउलमध्ये एक चमचा जिरे घ्यायचे आणि एक चमचा बडीशेप घ्यायचे. बडीशेप घातल्यामुळे मसाल्याला खूप छान अशी चव येते. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे साखर घालायचे. आता या मसाल्यामध्ये दोन चमचे भाजकी डाळ घालायची आहे. भाजकी डाळ घातल्यामुळे मसाल्याला खूप छान अशी चव येते. तसेच एक चमचा मीठ घालायचा आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, कारण नंतर जिरे बारीक होत नाहीत. हे सर्व बारीक केल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायचे. आता दोन चमचे धने पावडर घालायचे आहे. जर तुमच्याकडे अखंड धने असतील तर ते सुरुवातीला जिरे बारीक केले तेव्हा दोन चमचे धने घालायचे आहेत. आता या मसाल्यामध्ये असा एक पदार्थ मिसळणार आहे, त्यामुळे मसाल्याला अगदी चटपटीत अशी चव येते आणि तो पदार्थ आहे आमचूर पावडर. इथे मी एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि वरती थोडीशी घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं आंबट आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे भडंगचा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला घरी बनवल्यामुळे अगदी फ्रेश असतो आणि त्याचा वास देखील खूप छान येतो. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर जेव्हा मसाला तेलात घालतो त्यावेळेस अर्धा लिंबू पिळायचा आहे, त्यामुळे देखील भडंगला चटपटीत अशी चव येते. आता भडंग बनवण्यासाठी अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत. हे चिरमुरे स्वच्छ करून उन्हामध्ये एक तास ठेवलेले होते, त्यामुळे थोडेसे हे कुरकुरीत होतात आणि भडंग देखील छान कुरकुरीत लागतो. भडंग बनवण्यासाठी अगदी गुळगुळीत आणि थोडेसे बुटके चिरमुरे असतात ते वापरायचे आहेत, त्यामुळे भडंग हा छान होतो. आता भडंग बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये एक वाटी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे अगदी खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. भडंग बनवत असताना तुम्ही जर सर्व जिन्नस हे व्यवस्थित भाजून घेतले नाही तर तुमचा भडंग हा मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्व जिन्नस हे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजलेले आहेत, एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एका प्लेटमध्ये कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. ही पाने स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत. कढीपत्ता देखील अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा खळखळ असा आवाज येत नाही तोपर्यंत कढीपत्ता भाजायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता कढीपत्ता अगदी चांगला भाजलेला आहे, त्याचा खळखळ असा आवाज येत आहे. आता तो देखील एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे मी तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला थोडा लसूण जास्त आवडतो, त्यामुळे मी थोडा जास्त घेतलेला आहे.
लसूण देखील अगदी खरपूस असा भाजायचा आहे. लसूण जर थोडासा कच्चा राहिला तर भडंग हा लगेच मऊ पडू शकतो, त्यामुळे अगदी खरपूस होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता लसूण देखील चांगला खरपूस भाजलेला आहे, तो देखील एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता तेल खूप जास्त तापलेलं आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. ते चांगले तडतडले की याच्यामध्ये बनवलेला मसाला घालायचा आहे. मसाला अगदी तीस सेकंद परतला की लगेचच तो चिरमुऱ्यामध्ये ओतायचा आहे, नाहीतर तो करपण्याची शक्यता असते. मसाला चिरमुऱ्यामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसाला हा चिरमुऱ्याला लागेल. पाटीमध्ये चिरमुरे जास्त असल्यामुळे हे हलवता येत नाही, त्यामुळे मी थोडेसे चिरमुरे काढून कढईमध्ये ठेवलेले आहेत आणि आता हे सर्व व्यवस्थित हलवून घेत आहे. आता या मिश्रणामध्ये मगाशी तळून घेतलेले शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण घालून घ्यायचं आहे. शेंगदाणा, कढीपत्ता आणि लसूण हे मी नंतर घातलेलं आहे. याचं कारण म्हणजे मसाला हा सर्व कढीपत्ता, लसूण आणि शेंगदाण्याला चिटकून बसतो आणि चिरमुऱ्याला कमी प्रमाणात लागतो. त्यामुळे अगोदर चिरमुऱ्यामध्ये मसाला घालून व्यवस्थित चिरमुऱ्यात मिक्स करायचा आहे आणि नंतर शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण घालायचा आहे. मी मसाला बनवताना त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे, परंतु तुम्ही इथे थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे आणि तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर इथे पिठी साखर मिक्स करायची आहे. तुम्हाला जर भडंग हा अजून तिखट हवा असेल तर शेवटी तेलामध्ये लाल मिरची पावडर घालून पुन्हा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या भडंगमध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि वरून थोडासा लिंबू पिळायचा. खूप छान असं चवीला लागतं. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.